नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मृद व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र राज्य यांचा वॉटर कन्झर्वेशन ऑफिसर म्हणजे जलसंधारण अधिकारी स्थापत्य, तर या पदाची मोठी मेगा भरती इथे निघालेली होती. या मेगा भरतीचा जाहिरात व अभ्यासक्रम काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाचा आयुक्त मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर मूल मृद व जलसंधारण विभागाच्या अधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील रिक्त पदे भरतीची जाहिरात इथे निघालेली होती. तर या जाहिरातीचे डेट्स, इम्पॉर्टंट डेट्स आणि अभ्यासक्रमाबद्दल आपण आज बघणार आहोत. तर या जाहिरातीचे जे इम्पॉर्टंट डेट्स होते तर 21/12/2023 त्याची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे 10 जानेवारी. सो अजूनही जर सिव्हिल ज्या विद्यार्थ्यांनी पास केलेला असेल आणि त्यांनी याचा फॉर्म फिलअप केला नसेल तर कृपया त्यांनी हा फॉर्म फिल करावा. 10 तारीख, 10 जानेवारी ही लास्ट डेट आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची तारीखसुद्धा 10 जानेवारी आहे आणि परीक्षेचे हॉल तिकीट हे तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवसा अगोदर अवेलेबल करून देण्यात येतील. सो या पदाचा भरतीसाठी जो अभ्यासक्रम आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर सब्जेक्ट विषय टेक्निकल सब्जेक्ट जो आहे सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा लेवल, तर यात सिलेबस काय असणार आहे हे आपण जाणून घेऊयात. तर engineering mechanics and strength of materials, theory of structures, steel structure, त्यानंतर design of reinforced concrete structure, limit state method, concrete technology, geotechnical engineering, त्याचबरोबर construction material, surveying, building planning and construction, fluid mechanics, त्यानंतर water resource engineering, highway engineering, bridge engineering, estimated costing and valuation, त्याचबरोबर Environmental engineering, soil and water conservation structure and technique, public health engineering and construction planning management. तर हे टेक्निकल विषयाचे टॉपिक्स इथे असतील. त्यात 60 मार्क्स या 60 प्रश्न या टेक्निकल सब्जेक्टवर असणार आहेत आणि प्रति प्रश्न असे 2 गुण, असे टोटल 120 मार्क्सला हे फील्डचं नॉलेजवर तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. त्यानंतर इंग्लिश ग्रामर हा दुसरा सब्जेक्ट असेल. Similar words, opposite words, synonyms, antonyms, vocabulary, sentences, grammar यावर हे असेल. 10 प्रश्न असतील, प्रत्येकी 2 गुण यासाठी दिलेले असतील. त्याचबरोबर मराठी असेल, meaning and uses of Marathi, synonyms, antonyms, ग्रामरवर हे विचारले जातील. याचेही 10 प्रश्न असतील 2 गुणांसाठी, म्हणजे हे 20 गुण, याला 20 गुण असतील. सामान्य ज्ञान असेल तर current affairs, world as well as Indian history, especially Maharashtra geography, Maharashtra Indian economy यावर प्रश्न विचारले जातील. तर असे टोटल 40 प्रश्न या रिमेनिंग 3 सब्जेक्टवर विचारले जातील, 80 मार्क्ससाठी असतील. असे टोटल 100 क्वेश्चन्स हे 200 मार्क्ससाठी इथे विचारले जाणार आहेत. आणि हा अशा पद्धतीचा सिलेबस हा वॉटर कन्झर्वेशन ऑफिसर या पदासाठीचा असणार आहे. सो विद्यार्थ्यांनी टेक्निकलवर जास्त भर देणं गरजेचं आहे, कारण 120 मार्क्स इथे टेक्निकल याच्यावर विचारले जाणार आहेत. सो टेक्निकल नॉलेजवरच याचं मेरिट हे ठरणार आहे. सो अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी भरलेला नाही आहे फॉर्म, त्यांच्यासाठी सूचना आहे, 10 जानेवारी ही लास्ट डेट आहे, त्या अगोदर फॉर्म फिलअप तुम्हाला करायचा आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओंना लाईक्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.